वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सुसर्वदा. नमस्कार. आज आपण हरिपाठातील अठरावा अभंग अभ्यासासाठी घेणार आहोत. आतापर्यंत आपण सतरा अभंगापर्यंत हेच ऐकले की हरिनाम म्हणजे काय, त्रिगुण म्हणजे काय, गुणातीत म्हणजे काय, सगुण म्हणजे काय, निर्गुण म्हणजे काय, आणि जो परमात्मा आहे, जो हरी आहे, हा त्या गुणातीत आहे, या तीन गुणांच्या पलीकडचा तो आहे. तो आहे निर्गुण निराकार, पण आपल्याला त्याला सगुण रूपात बघूनच भक्ती करायची आहे, कारण आपण त्या योग्यतेचे नाही की आपण निराकार रूपात त्याला भजू शकू. आणि हे सगळं करण्यासाठी नामजप करणे, सतत नामजप करणे, नामाच्या अनुसंधानात राहणे हे महत्त्वाचं आहे. हे आपण आतापर्यंत सगळे पाहिले. आता बघूया अठरावा अभंग. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिवीण सौजन्य नेणे काही. आता यामध्ये तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. हरिवंश पुराण, हरिनाम आणि संकीर्तन हे म्हणजे काय? तर वेदव्यासांनी हरिवंश पुराण नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे, जो एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो की महाभारत लिहून झालं, पण कुठेतरी वेदव्यासांना वाटलं असेल की महाभारताच्या गोष्टीमध्ये श्रीकृष्णाबद्दल एवढं डिटेल असं वर्णन नाही किंवा त्याचं जे फोकस आहे तो श्रीकृष्णाबद्दल नाही किंवा त्याला पूर्णपणे आपण न्याय दिलेला नाही महाभारताच्या कथेमध्ये. पांडव, कौरव, त्यांच्या आधीच्या जन्माच्या कथा, म्हणजे पुढे काय होणार, युद्ध, ह्यातच सगळं ते जास्त फोकस्ड आहे. त्यामुळे फक्त श्रीकृष्ण याच्याबद्दल जर लिहायचं असेल म्हणजे त्याच्याशी रिलेटेडच, महाभारताशी संलग्नच असा तो ग्रंथ आहे, पण पूर्णपणे जो गाभा आहे किंवा जो मध्यवर्ती पात्र आहे ते श्रीकृष्ण आहे, असं ते हरिवंश पुराण. म्हणून माऊली म्हणतात हरिवंश पुराण, हरिनाम आणि संकीर्तन हे तिन्ह हे तिन्ही गोष्टी तुम्ही केल्या तर हरिविण सौजन्य नेने काही, म्हणजे हरीशिवाय, त्या परमात्म्याशिवाय दुसरं काहीच नाही असं आहे. असं तुम्हाला जाणवेल जर तुम्ही जर पुराण श्रवण केलं, जर तुम्ही हरिनाम घेतलं आणि नामसंकीर्तनात तुम्ही लीन झालात. आता आपण थोडा फरक समजून घेऊया की हरिनाम आणि नामसंकीर्तन यामध्ये काय बरं फरक आहे. आता हरिनाम म्हणजे काय की मुखाने हरिनाम घेतो आहे, जय जय राम कृष्ण हरी म्हणत आहे, श्रीराम म्हणत आहे, श्रीराम जय राम जय जय राम म्हणत आहे, काही तुम्ही कुठलाही मंत्र म्हणत असाल, हे नामजप चालू आहे, रोज एक माळा दोन माळा आधी नित्य नियमाने चालू आहे, त्याला हरिनाम घेणे म्हणतात. पण हरिनामाशी जोडलं जाणे, डोळे बंद केल्या केल्या तुम्हाला त्याची छबी आठवतीये का? दुसऱ्या सगळ्या जगाचा विसर पडतोय का? का आपण भीतीपोटी की आपल्यावर देवाचा प्रकोप होईल, आपल्याला हे भोगावं लागेल, ते भोगावं लागेल, त्या भीतीपोटी आपण करतोय का? का आपण खरंच त्याच्याशी जोडले गेलेलो आहोत, आपल्याला त्याच्याबद्दल प्रेम वाटत आहे, तन मन धन हे पूर्ण त्याच्यापाशीच आहे, मी आहे, तन मन धनच्याही पलीकडे मी भक्ती करतो आहे हा भावच नाही, मी तोच आहे, मी त्याच्यातूनच निर्माण झालेलो आहे, त्यामुळे मी तोच आहे या भावावर येऊन नामजप करणे त्याला संकीर्तन असं म्हणतात. म्हणजे काय, तर देह मन बुद्धी, कोण नाम घेत आहे, माझं नाव अमुक अमुक आहे, मी नाम घेतो आहे, हा भाव सुद्धा जेव्हा जातो आणि आपण पूर्णपणे त्याच्याशी एकरूप होऊन जातो की तोच आपल्याकडून करवून घेत आहे आणि मी म्हणजे आपल्याकडून सेवा घडत आहे, मी करतो आहे, मी रोज नामजप करतो किंवा करते, मी देवाचं खूप करते, मी हा उपवास करते, मी देवाची पूजा रोज दोन दोन तास करते, असा हा भाव मीपणा गेला पाहिजे. मी काही करतच नाहीये. जो आपल्या आतमध्ये हरी बसलेला आहे त्याला शोधण्यासाठी आपण ते करतो आहोत. त्यामुळे करते पण देव माझ्याकडून घडवून घेत आहे, तो माझ्याकडून घडवून घेत आहे, असं आपण या बोधावर आलो, आपण त्या अनुसंधानात राहिलं का आपलं सकाळी अर्धा तास झालं आणि दिवसभर आपण काही कसंही आचरण केलं चालणार नाही. मग ते हरिनाम घेतोय पण हरिनामाशी जोडलं जाणार नाही. त्यामुळे हरिनाम घेणं, पुराण श्रवण करणं, हरिवंश पुराण श्रवण करणं, हरिनाम घेणं आणि हरिनामाशी जोडलं जाणं म्हणजे नामसंकीर्तन. देह मन बुद्धी या सगळ्याच्या पलीकडचा जो आत्मा आहे, जो हरीचा अंश आहे, तो मीच आहे आणि तो आपल्याकडून सेवा करवून घेत आहे. मी असं काही करत नाही आहे, ते जे आहे तो आपल्याकडून घडवून घेत आहे. या भावावर आपल्याला यायचं आहे.
तया नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळही घडले तीर्थाटन. किती छान कल्पना इथे माऊली म्हणतात की तया नरा लाधले, असा जो कोणी नर आहे, या तीन गोष्टी जो करेल त्याला काय लाधले, काय लाभलं त्याला? वैकुंठ जोडले. वैकुंठ जोडले म्हणजे काय की आता आपल्याला हरी प्राप्त झालेला आहे, आपण वैकुंठाशी जोडले गेलेलो आहोत. आता या खेरीज आता दुसरं काही इथे मिळवायचं राहिलेलं नाही आहे. आपण भूतलावर कशासाठी येतो? ज्यांनी त्यांनी आपापलं शोधायचं आहे, पण आपला जो ध्यास आहे, आत्मशोध आहे, आपण का बरं आलो या पृथ्वी तलावर? तर आपण आलेलो आहोत ही साधना करण्यासाठी. जन्म जन्मांतरीची जी साधना आपली आहे, या आत्म्याची अर्धवट राहिलेली आहे, तीच आपल्यासोबत पुढे येत असते. ती जी साधना आपण करत असतो भगवंताची, तीच या जन्मातून दुसऱ्या जन्मात, दुसऱ्या जन्मातून तिसऱ्या जन्मात ही ती पुढे पुढे आपल्यासोबत येत असते. आणि मग ती साधना फळाला आली की आपण वैकुंठ धामाशी जोडले जातो आणि मग आपल्याला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही, पाप पुण्याचा फेरा चुकतो. हे कधी? जेव्हा आपलं आपली साधना ही फलद्रूप होते, जी भगवंतापर्यंत पोहोचते. आणि ती असं नाही की या जन्मात केलं आता संपला तर पुढच्या जन्मात आपल्याला पुन्हा शून्यापासून सुरुवात करायची नाही, ती आपल्या सोबतच असते, त्या आत्म्यासोबतच ती साधना राहते, आत्मसाधना असते. त्यामुळे आपण असं बघतो काही काही साधक हे खूप लहान वयात देवाशी जोडले जातात, खूप लहान वयापासून नामजप करतात. तर हे कुठेतरी जन्मजन्मांतरीचं त्यांचं राहिलेलं असतं, त्यामुळे त्यांना आधी तो ती उर्मी येते, तो आदेश येतो आणि ते करायला सुरुवात करतात. त्यामुळे असा जो नर आहे, जो हरिनाम घेतो, जो हरिसंकीर्तन करतो, तो वैकुंठाशीच जोडला जातो. सकळही घडले तीर्थाटन. सकळही घडले तीर्थाटन म्हणजे काय की त्याला सगळं तीर्थ तीर्थाटन, सगळे चारधाम यात्रा, सगळी तीर्थयात्रा ही त्याला घरी बसूनच झालेली आहे. का बरं असं म्हणत असतील की आता त्याला कुठेच हिमालयात गंगातीरी, काशी प्रयागला जायला नको. का बरं असं असेल? तुकोबा महाराज पण हेच सांगतात. जे नानाविध प्रकारे हे जे मोठे मोठे संत महात्मे आहेत हे आपल्याला सांगायचा हेच प्रयत्न करतात की आपल्याला कुठे जाऊन काही शोधायचं नाहीये. देव त्याला भुकेलेला नाहीये की मी इथे जाऊन अभिषेक केला, मी तिथे जाऊन अभिषेक केला. जे जे करतो ते चांगली गोष्ट आहे, त्यांनी पुण्यच पदरात मिळणार आहे. पण देवाला काय हवंय? त्याला भाव हवाय, आपलं प्रेम हवंय.
आपण हे सगळं भीतीपोटी करतोय का? रोजची पूजा करतो, का करतो? की आपल्या कुटुंबावर देवाचा कोप होऊ नये, आपल्याकडून काही चुकू नये, आपल्याला त्याची शिक्षा मिळू नये म्हणून करतोय का? की खरंच प्रेमभाव आपल्यामध्ये आलेला आहे? आपलं आपण त्याची छबी बघितली, आपण त्याची मूर्ती बघितली तर डोळ्यातून घळाघळा अश्रू येतात का? तो भाव आपल्या मनामध्ये येतोय का? हे बघायला पाहिजे त्याचं त्यांनी तपासून. हे जे आहे की सकळही घडले तीर्थाटन, हे आधीही माऊलींनी सांगितलेलं आहे दहाव्या अभंगामध्ये की नाना तीर्थे भ्रमी, तुम्ही कितीही नाना तीर्थांची यात्रा केली आणि जर तुम्ही नामजप करत नसाल तर त्याचा काहीही अर्थ नाही, त्याचं काहीही फळ तुम्हाला मिळणार नाही, कारण तुमचं चित्तच त्याच्याविषयी स्थिरावलेलं नाहीये. नामजपाने काय होतं? तर नामजपाने आपण अंतर्मनातून जो भगवान आहे, जो देव आहे, त्याच्यापर्यंत पोहोचायचा तो मनमार्ग आहे. त्यामुळे आपण त्या नामजप घेताना, म्हणजे हेच अपेक्षित आहे, नामजप घेतोय आणि मनात दुसरंच विचार झाले की हे झाल्यावर कुठे जायचंय, काय करायचंय, घरात स्वयंपाक काय करायचा आहे किंवा ऑफिसात गेल्यावर काय, मग त्याचा अर्थ नाही. मग ते नुसतं तुम्ही नामजप घेताय, जे तोंडाने बोलताय, पण हरिनाम घेताय, हरिनामाशी जोडले गेलेले नाही आहात. जेव्हा तुम्ही मनापासून, म्हणजे तुमचं मन पूर्णपणे त्याच्यात विरघळेल, तुम्ही पूर्णपणे त्या नामात बुडून जाल, तेव्हा हे अनुभव तुम्हाला येतील. खूप छान तुकाराम महाराज पण असंच सांगतात की ठाईच बैसोनी करा एकचित्त. कुठलेच महात्मे असं म्हणत नाहीत की तुम्ही ही यात्रा करा, ती यात्रा करा. ठाईच बैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा. असं पण नाहीये तुम्ही हरीच म्हणा, तुम्हाला जो आवडेल ते म्हणा. काय म्हणा? रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. असं तुकोबा महाराज म्हणतात की ठाईच बैसून, इथेच बसून करायचंय, तुम्हाला कुठेही जायचं नाहीये. इथेच बसून जर तुम्ही हरिनाम घेतलं, संकीर्तन केलं, हरिपुराण श्रवण केलं, त्याच्यामध्येच तुम्ही जर स्वतःला लीन करून घेतलं तर तुम्हाला इथेच बसून तो अनंत जो आहे, जो या गुणातीत जो परमात्मा आहे, त्याचा अनुभव तुम्हाला इथेच बसून येणार आहे. तुम्हाला काय करायचंय तर तुम्हाला फक्त त्याला आळवायचंय, त्याला प्रेमाने बोलवायचंय, म्हणजे तो नक्की आपल्याला आपल्याकडे येईल. मनोमार्गे गेला तो येथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य.
मनोमार्गे गेला, जो मनाच्या मागे गेला, मन चंचल आहे, म्हणजे फक्त भौतिक गोष्टीतच रमतं असं नाही, आध्यात्मिक गोष्टीत पण मनाचं आपल्याला काहीतरी, आपण नामाला बसलो की तो म्हणतो की नाही आपण काहीतरी वाचायला पाहिजे, कथा वाचायला पाहिजे, पोथी वाचायला पाहिजे. ते वाचायला गेलो की म्हणतो नाही ध्यानच करायला पाहिजे. ध्यान करायला गेलो की म्हणतो अरे नामजप आजचा राहिला. म्हणजे मन जे आहे त्याचं जे गुणधर्म आहे मनाचा ते चंचल आहे. मन एका जागी लवकर स्थिरावत नाही. त्यामुळे साधना करताना आपल्याला सुरुवातीला असं वाटेल की अरे मी पंधरा मिनिटं नामजप केला, त्यातलं खरं पाचच मिनिटं मी देवाचा विचार करत होतो, बाकी दहा मिनिटं तर माझ्या मनात दुसरे असू देत. हळूहळू ते मन मनाला गोडी लागणार आहे. आणि एकदा का गोडी लागली की तुम्ही कितीही बिझी असाल, मन तुम्हाला आपोआप म्हणतं नाही आता नामजपाची वेळ झाली, आता नामजप करायला पाहिजे. ते तुम्हाला आपोआप ते मनाला ती गोडी लागते. आणि जर तुम्ही मनाच्या मागे गेलात, माया तुम्हाला सारखी ओढत असते की तुमच्या साधनेच्या मार्गात बाधा टाकत असते. काहीतरी कामच येईल महत्वाचं, कुणीतरी घरीच येईल, काहीतरी फोनच येईल, किंवा काहीतरी टी व्हीवर असेल जे तुम्हाला बघावंसंच वाटलं एकदम. ते सारखी ती नानाविध प्रकारे माया तुम्हाला ओढत असते, ये परत संसारात, नको जाऊ साधनेच्या मार्गावर. तो आपला निर्धार आणि निश्चय पाहिजे की जे काही माझं ठरलेलं आहे ते मी करणारच आहे. त्या सा त्या मायेच्या पलीकडे जाऊन साधना करायला पाहिजे. आणि जर आपण त्याच्या मागे गेलो, होणार काहीच नाहीये, पण आपण आपल्या मार्गापासून ढळून जाऊ. त्यामुळे मनोमार्ग गेला तो येथे मुकला, त्याला असे अनुभव येणार नाही, त्याला हे समजणार देखील नाही की आपलं हे लोक काय करत आहेत. हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. जो या हरिपाठामध्ये स्थिरावेल तोच धन्य होणार आहे. जो मनाच्या चंचलतेच्या मागे धावेल तो या अनुभवाला, तो या मार्गाला मुकेल, असं माऊली इथे म्हणतात. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णी आवडी सर्व काळ. ज्ञानदेव इथे म्हणतात की मला हरिनाम जोडलेले आहे, की हरिनाम घेणे आणि हरिनाम जोडणे. ज्ञानदेवांना हरिनामाची जोडी लागलेली आहे, गोडी लागलेली आहे. म्हणजे माऊली आणि हरिनाम हे एकच झालेलं आहे. म्हणून आपण म्हणतो ना, ज्ञानोबा माऊली माऊली ज्ञानोबा तुकाराम. म्हणजे काय, की माऊली आणि हरिनाम हे एकत्र जोडले गेलेले आहेत, ते एकमेकांपासून विभक्त होत नाहीत. असं ज्या साधकाचं होतं तोच इथून पार होतो. रामकृष्णी आवडी सर्व काळ म्हणजे काय की ज्याला रामकृष्ण नामाची गोडी लागलेली आहे, त्याची आवड निर्माण झालेली आहे आणि एकदा आवड निर्माण झाली की ते सहज होतं. म्हणजे कुणाला असं बळजुबरीने तुम्हाला फोर्सफुली बसवावं लागत नाही साधनेला. एकदा मनाला गोडी लागली हरिनामाची, तुमचं चित्त तिथे स्थिरावलं की ते आपोआप हरिनामाकडे, हरी गोष्टींकडे, हरिसंकीर्तनात तुम्ही रमून जाल आणि मग ते बाहेर जाणार नाही. अशा पद्धतीने आपण हा मार्ग पकडला साधनेचा की सोडता कामा नये. हरिवंश पुराण श्रवण, हरिनाम घेणे आणि संकीर्तनात राहणे, त्या अनुसंधानात राहणे, चांगले आचरण करणे, कुणाचंही मन न दुखावणे, चांगलं बोलायचं, चांगलं वागायचं, जे षड्रिपू आहेत त्यांच्यावर आपण नियंत्रण मिळवायचं, हा मार्ग सोडायचा नाही. आपल्याला भगवत प्राप्ती नक्कीच होईल. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ महाराज की जय.